नमस्कार मित्रांनो, तारक मेहता का उलटा चष्मामधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेले अभिनेते म्हणजे मंदार चांदवडकर, म्हणजेच गोकुलधाम सोसायटीचे एकमेव सेक्रेटरी असलेले भिडे मास्तर. मुलांना शिकवताना ते सोसायटीची जबाबदारीही उत्तम सांभाळतात. मात्र खऱ्या आयुष्यात भिडे मास्तरांसोबत त्यांची पत्नी देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे, हे फार कमी जणांना ठाऊक आहे. इतकंच नाही तर मंदार यांच्या पत्नी सध्या स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेममध्ये दिसत आहे. अनेकांनी त्यांना ओळखलं नाहीये. तर मित्रांनो, आपण भिडे मास्तर यांच्या खऱ्या आयुष्यातील बायकोला पाहिलं का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. मंदार यांच्या पत्नीचं नाव स्नेहल चांदवडकर आहे. त्या अभिनेत्री आहेत. छोट्या पडद्यावर अनेक मालिकांमध्ये त्या काम करताना दिसतात. आखरी दस्तक, नवे लक्ष अशा मालिकांमध्ये त्यांनी काम केलं आहे. अशातच आता त्या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. स्टार प्रवाहवर काही दिवसांपूर्वीच सुरू झालेली मालिका लग्नानंतर होईलच प्रेम यामध्ये त्या भूमिका साकारत आहे. स्नेहल यांच्या भूमिकेचं नाव मंजुषा सावंत असे आहे. तोंडावर गोड पण आतून कारस्थानी, पैशाचा हैवास असणारी पण मोठी कंजूस अशा मंजुषाचं पात्र मालिकेत स्नेहल साकारत आहे. भिडे मास्तर याला कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण त्यांनी गोकुलधाम सोसायटी आणि तारक मेहता का उलटा चष्मा याद्वारे आपली लोकप्रियता ही घराघरात पोहोचवली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना भिडे मास्तरची खरी पत्नी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.